65 वर्ष काँग्रेसने राज्य केलं नाही म्हणून आता देशामध्ये परिवर्तन पाहिजे असं या देशातल्या जनतेला वाटलं आणि त्यांनी परिवर्तन घडवलं. परिवर्तन घडवण्यापूर्वी आजचे पंतप्रधान असेच एखाद्या हिरो सारखे स्टायलिश यायचे आणि प्रश्न विचारायचे, 60 साल में इस देश में कुछ हुआ है क्या? तर आमच्या ह्या जेवलेताई पहिल्यांदा उठायच्या, कुछ नाही. मग इकडे बघायचे, मग इकडे बघितल्यानं आमचे इकलाख भाई उठायचे, कुछ नाही. मग इकडे तरुण, ते तर काय नुसते टनाटना उड्याच मारायचे. झालं, 60 साल में कुछ नहीं हुआ. मग दुसरा प्रश्न असायचा, काला धन लाने का का नहीं लाने का? लाने का. लाने का नहीं लाने का? लाने का. मग काला धन लाने का तो रखने का कहा? सगळ्यांना काळजी वाटायला लागली, आता कुठे ठेवणार हे? लगेच पुढचा डायलॉग पंतप्रधान मारतो, पंतप्रधान नव्हते, narendra modi मारून मोकले, अरे लाने का तो यूं ही एक एक के खाते में 15, 20, 20 लाख रुपया डालने का. जो तो उठला तो गेला खाती काढायला. आता प्रत्येकाच्या खात्यामध्ये 10 वर्षामध्ये 15 लाखाची 30-30 लाख रुपये झाले, झालेत का नाही? अरे काय नाही सांगता. आता पंतप्रधानांनी नवीन घोषणा केलेली आहे. त्यांनी सांगितलं पश्चिम बंगालमध्ये की इन्कम टॅक्सच्या धाडी टाकून 3000 कोटी रुपये मी गोळा केले, एवढी निवडणूक होऊ द्या, ते सगळे तुमच्या खात्यात टाकतो, तुमच्या खात्यात टाकतो. विषय सांगण्यासारखे अनेक आहेत आणि हे विषय बऱ्यापैकी तुम्हाला माहिती सुद्धा आहे.